मिरजेत ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त म्हैस आणि रेडके पळवण्याची स्पर्धा संपन्न. लावणीसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. मिरजेत भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, चिरंजीव विजयराज व कुमारी विजयश्री निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी दुपारी 2 वाजता मोटरसायकलसह म्हैस व रेडके पळवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शिवाय कार्यक्रमाच्या मुख्य दिवशी म्हणजेच 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता सुभाष हिलगे निमित्त भव्य डान्स म्युझिकल नाईटचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजक सुरेश बापू आवटी युवा मंच मिरजकडून करण्यात आले असून मोठ्या संख्येने या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
आज दिनांक 11 रोजी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुरेशबापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 40 वर्ष नेहमीप्रमाणे चालू असणारा गवळी समाजाचा रेडके व म्हशी पळवण्याचा स्पर्धेचा कार्यक्रम अतिशय उत्साहात इथं चालू आहे. त्याच पद्धतीनं आज संध्याकाळी भव्य लावणी महोत्सव आहे. उद्या संध्याकाळी वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर असे, त्याच पद्धतीनं आरोग्य शिबिर असेल, खाऊ वाटप असेल, विविध कार्यक्रमांनी यावेळी उद्या होणारा आदरणीय बापूंचा वाढदिवस साजरा करण्यात त्या स्पर्धा पार पडत आहेत.